लोक म्हणजे दिशाभूल करून, गुमराह करून व्याजही भरा आणि 100% कर एकरकमी भरा सांगतायत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि जनतेला जे अपेक्षित आहे ते झालं पाहिजे. हा उद्देश या मोर्चाच्या मागे आहे. महाविकास आघाडी, मनसे, आम आदमी पार्टी, BSP, Republican चळवळीतील सारे सहकारी पक्ष आणि गेले 4-4.5 वर्ष या प्रश्नावर जनतेसाठी लढणाऱ्या सामाजिक संघटना या साऱ्यांच्या वतीनं हा मोर्चा आयोजित केलेला होता.
आज दिनांक 13/8/2025 रोजी महाविकास आघाडीच्या वतीने पनवेल महानगरपालिकेवर जनतेची दिशाभूल करून शास्ती माफी करणाऱ्या पनवेल महानगरपालिकेच्या विरोधात पोलखोल धडक मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा येथून पनवेल महानगरपालिकेवर पोलखोल धडक मोर्चा काढण्यात आला. पनवेल महानगरपालिकेची शास्ती माफीची योजना म्हणजे भुलभुलैया असल्याचा आरोप, तसेच मालमत्ता आमचा हक्क आहे, उपकार नाही. जोपर्यंत हा हक्क कायद्यानं आणि न्यायानं मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा थांबणार नाही, असा निर्धार यावेळी करण्यात आला. महापालिकेचे आयुक्त श्री मंगेश चितळे साहेब यांची महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन करमाफीचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा, अन्यथा महाविकास आघाडीकडून ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. यावेळी शिवसेना उपनेते तथा माजी आमदार सुरेंद्रनाथ बाळ माने, माजी आमदार महाविकास आघाडी अध्यक्ष बाळाराम पाटील, उपनेते बबनदादा पाटील, संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, शिवसेना जिल्हा प्रमुख रायगड शिरीष घरत, मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे, शिवसेना जिल्हा सल्लागार शिरीष बुटाला, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील, मनसेचे प्रवक्ते योगेश चिले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख भरत पाटील, उपजिल्हा प्रमुख रामदास पाटील, विधानसभा संघटक दीपक निकम, विधानसभा समन्वयक प्रदीप ठाकूर, तालुका प्रमुख संदीप तांडेल, ज्ञानेश्वर बडे, महानगर प्रमुख अवचित राऊत, महानगर संघटक गुरुनाथ पाटील, शहर प्रमुख प्रवीण जाधव, शहर प्रमुख यतीन देशमुख, शहर प्रमुख सदानंद शिर्के, शहर प्रमुख सूर्यकांत म्हस्कर, शहर प्रमुख रामदास गोवारी, शहर प्रमुख प्रदीप केनी, युवासेना जिल्हाधिकारी पराग मोहिते, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कॅप्टन कलावत, शेकापचे प्रकाश म्हात्रे, ॲडव्होकेट विजय गडगे, RPIचे अनिल नाईक, महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका सौ रेवती सकपाळ, सौ अनिता डांगरकर, सौ भावना घाणेकर यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी मालमत्ता कराच्या संदर्भात पनवेलच्या परिसरामध्ये नागरिकांची दिशाभूल करणारे बॅनर्स आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, रामदास शेवाळे साहेब अशा मंडळीनं लावायचा धडाका लावलेला होता. आणि ज्या प्रॉपर्टी टॅक्सचं स्ट्रक्चर आम्हाला मान्य नाही म्हणून त्या विरोधात 5 वर्ष भांडणाऱ्या जनतेला या ठिकाणी 15 ऑगस्ट पर्यंत 10% व्याजासहित कर पूर्ण 100% 16-17 पासूनचा भरा, 30 ऑगस्ट नंतर 25% व्याजासहित भरा, 15/1 तारखेपासून 50% आणि पुढे 75% व्याजासहित कर भरा म्हणून जे आवाहन केलं होतं आणि त्या बदल्यात मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेबांचा आभार माना, असा जो या ठिकाणी प्रचंड वेगळ्या पद्धतीनं प्रयत्न केलेले होते, याची फलश्रुती म्हणून काही नागरिकांनी बिचाऱ्यांनी सगळ्या व्याजासकट कर भरला देखील, त्याच्यापासून जनतेला सावध करावं आणि जनतेला जे अपेक्षित आहे, जनतेला अपेक्षित आहे की या कर निर्धारणामध्ये किमान 50% तरी सवलत मिळवून द्यावी, त्याच्यामुळे त्याच्यावर व्याजबीज हा विषय काही उपस्थित होत नाही, मिळवून द्यावी या दृष्टीनं आजचा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. महाविकास आघाडी, मनसे, आम आदमी पार्टी, BSP, Republican चळवळीतील सारे सहकारी पक्ष आणि गेले 4-4.5 वर्ष या प्रश्नावर जनतेसाठी लढणाऱ्या सामाजिक संघटना या साऱ्यांच्या वतीनं हा मोर्चा आयोजित केलेला होता. लोक म्हणजे दिशाभूल करून, गुमराह करून व्याजही भरा आणि 100% कर एकरकमी भरा सांगतायत, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि जनतेला जे अपेक्षित आहे ते झालं पाहिजे, हा उद्देश या मोर्चाच्या मागे आहे.
आयुक्तांसोबत चर्चा झाली, काय आश्वासन मिळाले?
आयुक्तांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसाठी की त्यांनी या प्रश्नावर पनवेलकरांच्या भावना आजच्या मोर्चानं या ठिकाणी सामोरे आलेल्या आहेत. मुख्यमंत्री हल्ली कबुतरांवर प्रेम करतात, हत्तीवर प्रेम करतात, त्याच्यामुळे त्यांना 10 वर्ष आमदार देणाऱ्या, 5 वर्ष महापालिकेची सत्ता देणाऱ्या पनवेलकरांवर देखील त्यांनी मेहरबानी करावी, मेहरबानी करावी आणि त्यासाठी आम्हाला आयुक्तांच्या माध्यमातून पत्र देऊन वेळ मिळावी हा प्रयत्न आम्ही करतोय. पण पत्र जरी आयुक्तांच्या माध्यमातून दिलं असलं तरी आमच्या खऱ्या भावना पनवेलकरांच्या खरं म्हणणं तुम्ही माध्यमाचे प्रतिनिधीच प्रभावीपणानं त्या ठिकाणी पोचवू शकता. आपण ते निश्चितपणानं पोहोचवाल. आणि जसं प्रेम मुख्यमंत्र्यांना कबुतरांचं आलं, जसं प्रेम त्यांना हत्तीनीचं आलं, तसे ते पनवेलकरांवर मेहरनजर होतील. भले प्रशांत ठाकूरांचा त्याला कडवा विरोध असला तरीही होतील. हा विश्वास माझ्यासारख्या भाबड्या रस्त्यावरल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आहे. त्या दृष्टीनं आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. गणपतीनंतर मात्र या विषयावर आम्ही ठाम आणि निर्णायक असं आंदोलन हाती घेऊ. ती वेळ येऊ नये अशी अपेक्षा आहे. सांगू इच्छितो, गेले 5 दिवस आम्ही महापालिकेच्या उपायुक्तांना, सहाय्यक आयुक्तांना भेटतोय, त्यांना सांगतोय की आम्ही असा असा मोर्चा घेतलेत, हे आमचे विषय आहेत, आपले काही जे चार्जेस असतील ते भरून आम्ही बॅनर लावायला मागतोय. काल रात्री 6च्या दरम्यान मला वाटतं 5 की किती बॅनरची परवानगी त्यांनी दिली. एक गोष्ट अशी आहे की प्रशासनानं या बाबतीत योग्य भूमिका घ्यायला हवी होती, जे आम्हाला अपेक्षित होतं. सत्ताधारी किंवा भाजप काय करेल तो प्रश्न राजकीय वेगळा झाला, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे त्या संविधानामध्ये अभिव्यक्तीचा स्वातंत्र्य भारतीय नागरिकांना आहे. इथं तर आमच्यावर लाखो रुपयाच्या बोजा बसवणाऱ्या विषयाच्या बाबतीत आम्ही जे आम्हाला अधिकार घटनेनं दिलेत, चळवळ, लढा, आंदोलन, उपोषण, धरणे, त्याच्यासाठीचे बॅनर्स लावण्याची परवानगी पैसे भरायची तयारी दर्शवून मागत होतो, ती न देता प्रशासनानं या ठिकाणी आपला आप घालवलेला आहे. प्रशासन हे पनवेल महानगरपालिकेचं, महाराष्ट्राचं आहे, मालकाचा नोकर नाही, हे कुठेतरी यांनी मनामध्ये घेतलं पाहिजे. मालक काय म्हणतील, मालकांना काय वाटेल, अशा भावनेनं जर सहाय्यक आयुक्त, उपायुक्त वागत असतील तर ती गोष्ट अतिशय निंदनीय आहे. महाविकास आघाडी, मनसे आणि साऱ्या संघटनांच्या वतीनं आम्ही ह्या गोष्टीसाठी महापालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांनी हे वागणं केलं त्यांचा निषेध करतो आणि भविष्यात जर असंच वागणं झालं तर आम्हाला वेगळे पावलं उचलावी लागतील, हे देखील आपल्या माध्यमातून स्पष्टपणानं सांगू इच्छितो.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र.